यानंतर बातमी आहे इंदापूर आणि भंडाऱ्यामधनं. इंदापुरात आणि भंडाऱ्यातल्या तुमसरमध्ये सध्या पिसाळलेल्या कुत्र्याची मोठी दहशत पाहायला मिळते आहे. तुमसरमध्ये गेल्या 2 दिवसात तब्बल 35 जणांना या पिसाळलेल्या कुत्र्यानं चावा घेतलाय. तर इंदापूरमध्ये 13 जणांना चावा घेण्यात आलाय. सकाळी 11 वाजता एका पिसाळलेल्या कुत्र्यानं इंदापुरात दहशत माजवली. 2 वृद्ध महिला तर 9 बालकांचा चावा या कुत्र्यानं घेतलाय. या सर्वांवरती पुण्यातल्या ससून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर तुमसर जिल्हा रुग्णालयामध्ये या 35 लोकांवर उपचार केले जात आहेत. कुत्र्याच्या दहशतीमुळे इंदापुरात काही काळ भीतीचं वातावरण होतं, पण काही तरुणांनी ऐनवेळी अगदी एकत्र येत या कुत्र्याला पकडलं आणि मारलं, त्यामुळे हा प्रकार थांबला. तर तुमसरमध्ये गेल्या 2 दिवसात तब्बल 35 लोकांना पिसाळलेल्या कुत्र्यानं चावा घेतलेला आहे. या दहशतीबद्दल लोक काय सांगतायत तुम्हीच ऐका.
मागच्या 2 दिवसामध्ये जवळपास 30 ते 35 रुग्ण आलेले आहे डॉग बाईटचे आणि त्यांना म्हणजे 3 इंजेक्शन लावण्यात येत आहे. एक म्हणजे 0 दिवसाला, म्हणजे ज्या दिवशी चावा घेतला आहे कुत्र्याने त्या दिवशी, एक तिसऱ्या दिवशी आणि एक 7व्या दिवशी इंजेक्शन रॅबीप्युअर म्हणून. कुत्रा जर चावला आहे त्यांना लगेच तर त्यांनी म्हणजे नळ सुरू असताना नळाच्या पाण्याखाली म्हणजे जखमेला ठेवून ते म्हणजे चालू नळाच्या खाली ठेवून त्याला जखम धुवायला पाहिजे आणि लगेच मग रुग्णालयात त्यांनी दाखवायला पाहिजे डॉक्टरांकडे.